जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्गातील पहिल्या अत्याधुनिक ग्राफिक डिझाईन, फ्लेक्स व four colour printing, photography, video production तसेच डिजिटल आणि social media, print media, like it मीडियाचे उद्योजिका सौ नीलम नारायण राणे यांच्या हस्ते दिमाखात उद्घाटन झाले. वेंगुर्ला येथील युवा उद्योजक साईप्रसाद भोई व विश्वंभर परब यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या लाईक it media कंपनीचे उद्घाटन निलम राणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य दादा कुबल, जिल्हा बँक संचालिका प्रज्ञा परब, नगरसेविका शीतल आंगचेकर, कृपा गिरप मोंडकर, पूनम जाधव, सारिका काळसेकर, गौरी मराठे, महाराष्ट्र स्वाभिमान विद्यार्थी संघटना जिल्हाध्यक्ष योगेश वारंग, प्रणव वायंगणकर, मारुती दौडशनट्टी, आरोलकर नर्सरी मठचे मालक शिवराम आरोलकर यांच्यासहित इतर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे साईप्रसाद भोई यांनी स्वागत केले, तर विश्वंभर परब यांनी या कंपनीबाबत सविस्तर माहिती दिली.
आज वेंगुर्ल्यात मी आल्यानंतर इथे लाईक it media म्हणून एक या युवा उद्योजकांनी विश्वंभर परब आणि साईनाथ भोईर या दोघांनी ही जी काय कंपनी चालू केली आहे त्याला माझ्या आधी सर्वप्रथम शुभेच्छा. त्यांनी त्यांनी ही जी काय कंपनी चालू चालू केली आहे त्याची खूप चांगली भरभराट हो अशी मनापासून इच्छा.